महाराष्ट्रात सरकारी राजकीय तमाशा. महाराष्ट्र सर्वच बाबतीत अव्वल राज्य होते, याचे दाखलेही संबंधित संस्थांकडून दिले जात होते. गेली 3 वर्षे कोरोनाचे संकट टळल्यानंतर खरी अवकळा आली. ठाकरे सरकार पाडले आणि राज्याची अधोगतीकडे वाटचाल चालू झाली. सरकार बेकायदेशीर स्थापन केल्याची राज्यपालांची कृती बेकायदेशीर आहे असे सुप्रीम कोर्टाचे म्हणणे पडले. तरीही सरकार चालू असेल तर सरकारी निर्णय कायदेशीर कसे? हाच सर्वात मोठा प्रश्न हिंदुस्थानी राज्यघटना संविधान यांना आहे. ममता, केजरीवाल, हेमंत सोरेन यांना वेगळा न्याय व महाराष्ट्रातील तिराटास भलताच न्याय. सामान्य जनता व्यक्त होऊन न्यायदान प्रक्रियेत हातभार लावण्यासाठी पुढे सरसावली, हे आकलनाबाहेरचे होय. न्यायव्यवस्थेने आपलाच तमाशा करून घेतला आहे. अमिताभ बच्चन यांच्या अंधा कानूनपेक्षाही कायद्याची भयंकर साल्टी निघाली आहेत. महाराष्ट्राच्याच बोडक्यावर बेकायदेशीर सरकार बसल्याचे सुप्रीम कोर्ट सांगते असे पुन्हा त्या सरकारचे चेले चपाटे रस्त्यावर, पोलीस चौकीतच गोळीबार करतात. शाळांमध्ये लहान लहान सहान मुलींची अब्रू लुटतात. महाराष्ट्रात असले उद्योग करण्याची कोणाची सुद्धा कधीच हिंमत होत नव्हती. महाराष्ट्रातले उद्योग गुजरातला पळविले. लोकांच्या हातचे काम व मेहनतीचे अन्नही परस्पर फस्त केले गेले. आता महाराष्ट्राच्या बोडक्यावर किती कर्ज आहे याचा मागमूस सुद्धा न तपासता तिजोरीतला आणा आणा उधळण्याचा कार्यक्रम उभा केला. महिलांच्या बाबत कोणतीही योजना योग्य असावयास हवी आहे. त्यांची सुरक्षा रामभरोसे ठेवून निव्वळ बँक खात्यात पैसा जमा करणे शहाणपणाचे नाही. कोर्टाने योजना बंद करण्याचा दम देऊनही सरकार बदले नाही, यावरूनच बेकायदेशीरतेचा शिक्कामोर्तब होतो. परराज्यातील लोक पोटापाण्यासाठी महाराष्ट्राकडे येत होते. मुलींच्या अब्रूबाबत सरकार चालढकल करत असल्याचे समोर येत गेले. हा राज्यासाठी नक्कीच चांगला संदेश नाही. महाराष्ट्र दुसऱ्यांचा सांभाळ करणारे धर्मशाळा नक्कीच नाही. दुसऱ्यांची पोटं भरून स्वतः उपाशी राहणारीही नाही. कारण मेहनत करण्याचे बाळकडू महाराष्ट्राला भल्या भल्या नेत्यांनी दिले आहे. मग चाललेला तमाशा काय दर्शवतो? राजकीय आखाडा कोर्टानेच लांबवला, पण सरकारी तमाशाचे काय? मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.